फुडें वचुया.
शून्य तासाला आमदार विजय सरदेसाई यांनी राज्यातील अठरा सहकारी सोसायटीनं
ऑनरेबल श्री विजय सरदेसाय.
Speaker sir, here I remind the general public and investors who have been duped by cooperative credit societies and financial institutions.
केलेल्या आर्थिक घोटाळ्याची चौकशी संथ गतीनं सुरू असल्याचं सभागृहाच्या निदर्शनास आणलं. या प्रकरणाची जलद गतीनं चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली.
Speaker sir, दोन मिनटां म्हाका मातशें दियात. स्पीकर सर, शेंकड्यांनी लोक माशेल महिला कोऑपरेटीव क्रेडीट सोसायटी म्हूण तांकां तोपी पडिल्ली आहा. अठरा कोटी रुपया तांकां तोपी पडल्या. ते ही चड करून मुखेलमंत्र्याचे मतदारसंघ आमोण्या, माशेलांतली, सरावंडींग एरियांतली लोक. तांणी केस फायल केल्ली पंदरा जुलय दोन हजार एकविसान स्पीकर सर, फोंड्या पुलीस स्टेशनार. ही मागीर इकॉनॉमीक ऑफेन्स सेलाचे कडेनूय गेली, पूण आज मेरेन कोणाकूच एरेस्ट करूंक ना, कांयच एक्शन जावंक ना, सगळे सुशेगाद आहा. स्पीकर सर, खूब सिटीजन्स जे आसात हे सिनियर सिटीजन आहा आनी हे म्हाका जनता दरबार हांवें दिवचले घेतिल्लो तेन्ना ते म्हाका मेळिल्ले. हांव मागता मुखेलमंत्र्या कडेन की तांकां न्याय दिवचो. आनी दुसऱ्योय अश्यो आहा, Visionaries Urban Cooperative Credit Society, हो आमचो बाब रेजिनाल्ड खूब वर्सां जालीं घेता, तीन चार वर्सां जालीं तांचेय पयशे तांकां मेळूंक ना. एलएक्यूच्या इन्फॉर्मेशना प्रमाणे अठरा क्रेडीट सोसायटींनी वीस कोटी रुपया आज मेरेन तोपी घाल्या from two thousand sixteen. Goa State Cooperative Marketing and Supply फेडरेशनाक एक कोटी णव्वद लाख रुपया एक एम्प्लॉय एम्प्लॉईन खाले. थ्रिफ्ट कोऑपरेटीव सोसायटी फोंड्या म्हणटा थंय सोसायटीच्या मॅनेजमेंटानूच एक कोटी वीस लाख रुपया खाले. स्पीकर सर, अशें हें भरपूर जाल्लें आहा. हांव मुखेलमंत्र्या कडेन मागता की ह्या फ्रॉडांचेर ताणें एक कॉन्क्रीट एश्युरन्स दिवचें आनी ताजे इकॉनॉमीक ऑफेन्सीस सेलाक मातशें फास्ट करचें, especially in the case of these frauds, कित्याक सर्वसामान्य गोंयकाराक त्रास जाल्लो आहा.
श्री युरी आलेमांव.
एकूच मिनीट, कारण विजयान मांडला तो विशय जो आहा पळय न्ही, तो सिरियस आसा. कारण विजनरीचो विशय प्रत्येक फावटी आमी डिस्कशनूय करता आनी तो फुडें वचना. तरी तेणी कितल्यो णव काय धा सोसायटी म्हटल्यो, म्हाका दिसता आजुनूय आसा तश्यो सोसायटी. स सोसायटी आतां पर्यंत लिस्टेड आनी तेंच्यो कंप्लेनी आयल्या. माशेल अर्बन वुमन्स अर्बन उम माशेल वुमन अर्बन
अठरा अठरा आहा. हें हें माशेल माशेल महिला कोऑपरेटीव क्रेडीट सोसायटी हातून हेच लोकांक अठरा कोट्यांनी पडल्या तोपी आनी सारके गरीब लोक स्पीकर सर, आनी ती बावडी हांगाच्यान थंय भोंवतात आनी तांकां केटाच जायत आहा.
वुमन्स महिला हय, तितूनय बी स्पीकर सर, आमचे पुलीस डिपार्टमेंटाचेर
थंय थंय स्पीकर सर चार्ज कितें आहा की बँक मॅनेजर आनी डायरेक्टर इनवॉल्ड आहा म्हणून हे इन्वेस्टर म्हणटात, पूण कोण तांची कंप्लेंटूच आयकूंक तयार ना.
स्पीकर सर, तेजी कंप्लेन रजिस्टर्ड करून घेतल्या, तांचें इन्वेस्टिगेशन सुरवात आसा, सुरू आसा आनी जाता.
एकविसान मरे, जुलय एकवीस, आतां जुलय चोवीस जाले, तीन वर्सां जालीं.
स्पीकर सर, कॉपरेटिवचे आमचे कायदे अशेच आसा, तुकाय खबर आसा. कॉपरेटिवच्या कायद्यानुसार तितूनय आमी थोडीशी फाटले फावटी अमेंडमेंट केल्ली, पण हांव मॅटर फास्ट ट्रॅक करपाक लायता स्पीकर.